विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भात काही ठोस निर्णय होईल अशी अपेक्षा असताना राज्य सरकारने येत्या फेब्रुवारी महिन्यात एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणासंदर्भात जो कायदा आहे तो पारित केला जाईल अशी घोषणा केली होती. मात्र त्यानंतरही सुद्धा आता आपण जर बघितलं तर मराठा समाजातील जे बांधव आहेत ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. एव्हाना आपण संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या संदर्भात याच विषयी चर्चा करणार आहोत. दादा, तुमची भूमिका आरक्षणाच्या संदर्भात जी आहे ती मागेही देखील तुम्ही सांगितली होती, पण आता हिवाळी अधिवेशन संपलं आहे, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पूर्ण सेशन ते सगळं झालं. सगळ्यात पहिला आणि थेट प्रश्न, सरकार आरक्षण देईल का?
जय जिजाऊ. आरक्षणाचा मुद्दा हा गेली 40 वर्षापासून महाराष्ट्रात चर्चेला जातोय. अर्थातच तो मराठा आरक्षणाचा. 1980ला मंडल कमिशनचा रिपोर्ट आला आणि 1990ला ते लागू झालं. 1994पासून त्याचा लाभ मिळायला लागला. खरं तर मराठा समाजाची कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांनी मागणी ही आर्थिक निकषाची केली होती, परंतु घटनेत तरतूद नसल्यामुळं तशा प्रकारचं आरक्षण मिळणं शक्य नव्हतं आणि मंडल कमिशनचा रिपोर्ट लागू झाल्यामुळं आम्ही दुरुस्ती केली मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडनी की बाबा मराठा समाज हा कुणबी आहे आणि तशा प्रकारच्या नोंदणी सापडतात, तसा इतिहास सापडतो. तुकाराम महाराज म्हणतात बरे झाले देवा कुणबी केलो. हा प्रयत्न आम्ही सातत्याने राज्यस्तरीय खत्री आयोगाकडे करत होतो. खत्री आयोगाकडे आम्ही मागणी केली की मराठा समाज हा कुणबी आहे. त्याच्यावर जवळपास 6 वर्ष अभ्यास झाला आणि 1 जून 2004ला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना हे मान्य करण्यात आलं की पूर्वीच्या 1967 पूर्वीच्या ज्या नोंदणी आहेत कुणबी असल्याच्या आणि आता जर त्यांचं मराठा नोंद असेल तर त्याच्यात दुरुस्ती करून कुणबी म्हणून आरक्षण देता येईल. म्हणजे 83वी जात जी आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती केली की पोटजात म्हणून मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि लेवा पाटील यांचा समावेश करण्यात आला. म्हणजे मराठा समाजातले जे लोक आत्ता मराठा आहेत आणि पूर्वी कुणबी होते त्यांना तो लाभ मिळाला. आता हा विषय तसं तिथं संपला, पण आम्ही सातत्याने सरसकट मराठा समाजासाठी प्रयत्न करत होतो. नेमकं काय झालं की खत्री आयोगानंतर बापट आयोग आला. बापट आयोगाकडे पण आम्ही मराठा समाजाला दुरुस्ती अशी सुचवली ती जी 83वी जात आहे ती कुणबी व मराठा असं करावा. मराठा कुणबी, कुणबी मराठा ह्या दोन वेगळ्या जाती आहेत असं निदर्शनास येत होतं किंवा प्रांताधिकारी त्यामुळं मराठा कुणबीचं सर्टिफिकेट देत नव्हते. आता ती दुरुस्ती काय होऊ शकली नाही. त्याचं कारण असं होतं की खत्री आयोगाने असं निरीक्षण नोंदवलं की अन्याय होऊ नये कुणबी लोकांवर म्हणून त्यांनी मराठा कुणबीला मान्यता दिली, पण त्यांनी नोंदवलं की मराठा समाजाला सरसकट समावेश करण्यास त्यांनी विरोध केला. त्यांनी असं नोंदवलं की आत्ता ज्या जाती आहेत त्या त्यावेळेस 272 होत्या पहिल्यांदा, नंतर त्या आता 380 झालेल्या आहेत.
तर तेवढ्या जातीवर अन्याय होईल ज्या छोट्या छोट्या जाती, तेव्हा सरसकट मराठा समाजाला समावेश त्यांनी विरोध केला. बापट आयोगाने विरोध केला. पुढं नारायण राणे समिती आली, मधल्या काळामध्ये श्रॉफ आयोगाने थोडं काम केलं. नारायण राणे समितीने मागासलेपणा मान्य केला, पण हायकोर्टात ते टिकलं नाही. त्याचं कारण 2-3 आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण 50% वर आरक्षण दिलं होतं ESBC, त्यामुळं ते आरक्षण गेलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकार आलं, त्यांनी मराठा क्रांती मोर्चानंतर त्यांनी SEBC म्हणजे काय, OBCला तांत्रिक ज्याला म्हटलं जातं, म्हणजे घटनात्मक काय की सोशल एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास म्हणजे OBC, तर तशाच प्रकारचं आरक्षण त्यांनी 50% वर दिलं. त्यांनी 16% दिलं नारायण राणे समितीचं धरून. अर्थात न्यायमूर्ती मारुती गायकवाडांनी मराठा समाज हा मागासलेला आहे त्याचा क्वांटिफाईड डाटा दिला होता 1063 पानाचा. खरं तर त्यावेळी देवेंद्र फडणवीस सरकारने सरसकट मराठा समाज OBC टाकता येत होता, कारण तशी OBC आयोगाची शिफारस होती. तसं त्यांनी केलं नाही, त्यांनी 50% वर दिलं. 50% वर गेल्यामुळं काय झालं, ते चॅलेंज झालं, पण हायकोर्टात ते टिकलं, ते रिव्हर्स झालं 11% 12% नोकरी आणि शिक्षणामध्ये. पण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने असं निरीक्षण नोंदवलं की भारत सरकारचे पहिले 2 मागासवर्गीय आयोग होते. पहिलं काका कालेलकर आयोग 1955ला त्याचा रिपोर्ट आला आणि दुसरं मंडल कमिशन जे 80-81ला रिपोर्ट आला. त्या दोन्हीमध्ये मराठा जातीचा समावेश नाहीये. नंतर राज्यस्तरीय खत्री आयोग, बापट आयोग याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला मागासलेपणा सिद्ध न झाल्यामुळे नाकारण्यात आलेले. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने मागासलेपणा मान्य केला जरी असला तरी मागच्या 75 वर्षात हा समाज पुढारलेला होता, तर ते काही तांत्रिक मुद्दा आहे. 16% 50% वर जात असल्यामुळं, कारण इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार हा जो निकाल आला होता त्याच्यामध्ये 50% मर्यादा आहे. तसं बघितलं तर घटनात्मक तरतूद आहे ओबीसींना, 52% OBC आहे 3743, तरी त्यांना इंदिरा साहनीमध्ये 27% आरक्षणाचा लाभ मिळतो, 25% त्यांनाच कमी मिळतोय. मग असं राज्य सरकारला अधिकार नसतानाही दोन वेळा पृथ्वीराज चव्हाणांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी 50% वर आरक्षण दिलं. आधार त्यांनी घेतला 15-4 16-4चा, ते आरक्षण काही मिळालं नाही. त्यामुळं मराठा कुणबी कुणबी मराठावर समाधान मानलं आम्ही, पण आंदोलन सुरूच राहिलं. आता पुढं काय झालं की आपल्याच मराठा समाजाची मागणी नाही तर तुम्ही हरियाणामध्ये जाट आहेत, राजस्थानमध्ये गुज्जर आहे, आंध्रामध्ये कप्पू आहे आणि गुजरातमध्ये पटेल. तर ह्या सातत्याने शेतकरी आणि क्षत्रिय जाती ज्या पुढारलेल्या ह्या मागणी करत असल्यामुळे केंद्र सरकारने 2019ला EWS म्हणजे आर्थिक निकषावरचं आरक्षण आर्थिक दुर्बल घटकासाठी दिलं, 10% आरक्षण दिलं. त्यासाठी त्यांनी कायदा पास केला राज्यसभेत, लोकसभेत, राष्ट्रपतींची सही झाली आणि तो लागू केला. परंतु सुप्रीम कोर्टात 40 लोकांनी चॅलेंज केलं. अर्थात सुप्रीम कोर्टाने 2022ला 2022मध्ये 3 विरुद्ध 2, 3 जजेसनी पॉझिटिव्ह दिलं की त्यांना न्याय दिला पाहिजे आणि त्यालाही 15-4 16-4 घटनेचा आधार आहे, शिक्षण आणि नोकरीचा. आणि म्हणून EWSचं आरक्षण आता घटनात्मक पण झालं आणि कायदेशीर पण झालं, कारण सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली आणि ते लागू केलेले. आता OBC आरक्षणाला जे नियम आहेत तेच EWSला आहे. म्हणजे 8 लाखाची क्रिमिलेअरची मर्यादा OBCला आहे, यांना पण आहे. काही गोष्टी बाबतीत काही लोक व्यक्त करतात वेगवेगळी मतं, तर तसं राज्य सरकारला अधिकार आहे EWS मध्ये जे काही निकष लावलेले आहेत त्याच्यात दुरुस्त करण्याचे, म्हणजे सरसकट म्हणलं तर ते देऊ शकतात. म्हणजे EWSच्या आरक्षणाचं मी 19 पासून समर्थन करतोय आणि मला असं वाटतं की जे OBC विरुद्ध मराठा, म्हणजे आता काय होतं की OBCना 19% मिळते, त्याच्यात आता 380 पेक्षा जास्त जाती, त्यात मराठा समाज 16% गेला तर तिथं अनबॅलन्स होईल. कुठलाही राजकीय पक्ष असा निर्णय घेणार नाही. आपण लक्षात घ्या की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी परवा दिवशी अधिवेशनात सांगितलं की आम्ही मराठा समाजाला कायदा करून वेगळं आरक्षण देऊ आणि त्यासाठी 2 दिवसाचं फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊ. ते देणं शक्य नाहीये. याचं कारण असं आहे की सगळ्यात पहिलं मागासवर्गीय आयोगाने पहिल्यांदा सिद्ध करायला लागेल, पहिल्यांदा मराठा समाज मागासवर्गीय, पण सुप्रीम कोर्टाने मागासलेपणा नाकारलेला आहे हे विसरता येणार नाही. ती क्युरिटी पिटिशन आहे, पण क्युरिटी पिटिशन कसं आहे तुम्हाला सांगू का, ही अलीकडची बाब आहे. पहिलं आपण एक रिव्ह्यू पिटिशन करतो आणि ते नाकारल्यानंतर क्युरिटी म्हणजे काय आहे की सगळे जे जजेस आहेत 4-5 ते एकत्र बसतात, त्याच्यात काही दुरुस्ती करता येते का, काही न्याय देता येतो का, अशी भूमिका घेतात. पण नवीन सबमिशन करता येत नाही, नवीन काही त्याच्यामध्ये घालता येत नाही, काही नवीन मुद्दे घालता येत नाही. आणि शक्यतो सुप्रीम कोर्टाचे जज आपलाच दिलेला निकाल कधी रिव्हर्स करत नाही, कारण ती त्यांची नामुष्की असते. त्यामुळे क्युरिटी पिटिशन टिकणार नाही, आजपर्यंत टिकलेलं नाही. आणि मराठा समाजाचं मागासलेपणा आज देश स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्षानंतर सिद्ध करणं अवघड आहे. त्यामुळं 10% EWSचं आरक्षण आहे आर्थिक दुर्बल घटकांचं, कारण मराठा समाजाची मागणीच अशी आहे की शेती पिकत नाही, शेतीचं क्षेत्र कमी झाले, नोकऱ्या नाही आहेत, गरिबी हे मुख्य कारण आहे, म्हणजे आर्थिक कारण आहे. आता मागासलेपणा सिद्ध करायचं म्हटलं तर त्याच्यात अनेक अडचणी. पण मी स्वतः मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचाच आधार मारुती आयोगाने घेतलेला आहे, म्हणजे न्यायमूर्ती मारुती गायकवाड या आयोगाने घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की अभ्यासाअंती मागासलेपणा सिद्ध होतो का? होतो, परंतु ते आज सुप्रीम कोर्ट मान्य करायला तयार नाही. कुठलाही जज असेल, कुठलाही नामवंत वकील असेल, आज तरी त्याच्या मर्यादा आहेत हे निश्चित आहे. त्यामुळे मराठा कुणबी कुणबी मराठा 1967 पूर्वीचं आरक्षण घेणं योग्यच आहे.
नाही तर EWS मध्ये इतर उरलेल्या मराठा समाजाच्या लोकांनी आरक्षणाचा लाभ घ्यावा. माझ्याकडे अशी माहिती आहे की या वर्षी नोकरीमध्ये 8.5% आणि शिक्षणामध्ये 7.5% EWSचा लाभ मराठा समाजाला झालेला आहे.
बरं, म्हणजे आर्थिक आरक्षणाचा मुद्दा जो राज्यात सध्या सुरू आहे, सरसकट आरक्षण मिळावं अनेक लोकांची भूमिका असते, अनेक लोकांची मागणी असते, पण आर्थिक निकषावर हा किती महत्त्वाचा मुद्दा असेल?
नाही, कसं आहे की भावना आंदोलकांची प्रामाणिक आहे. त्यांना असं वाटतं की आमचे भाऊ कुणबी आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेवटी कसं आहे तुम्हाला सांगू की सरकार हे लोकशाहीमध्ये लोक निवडून देतात. आपल्याकडं राज्य सरकार स्थापन होतं, केंद्र सरकार, मंत्री होतात, आमदार होतात, ते कायदा करतात. पण आपण एक विसरतो की या देशाने एक राज्यघटना स्वीकारलेली आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे. पण त्या घटनेमध्ये असं लिहिलंय, we the people of India, आम्ही भारताचे लोक हा कायदा आमच्यासाठी पारित करतो, आम्ही आमच्यासाठीच कायदा बनवलेला आहे. हे जगात पहिल्यांदाच घडलेलं आहे आणि आम्हीच आमच्यासाठी कायदा बनवलेला आहे आणि त्या कायद्याची चौकट ठरलेली आहे. जसं समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य ही चौकट आहे आणि त्या चौकटीच्या पलीकडे काही जाता येणार नाही. त्याच्यामुळं कायद्याच्या कसोटीवर आपल्याला ते यशस्वी करता येत नाही, कारण राज्य सरकारने, राणे समितीने असेल, न्यायमूर्ती मारुती गायकवाडांनी असेल, ते मान्य केलं, परंतु सुप्रीम कोर्टात टिकलेलं नाही आणि ती कायदेशीर बाब कशी दूर करता येणार. दुसरी एक गोष्ट आपल्याकडे चर्चा चालू आहे सध्या, ती म्हणजे काय आहे की रोहिणी आयोग 2018ला आला, 2022 सरकारच्या समोर आहे. रोहिणी आयोगाने हे सिद्ध केलंय की OBC मधल्या 3743 जाती मूळ मंडल कमिशनच्या, नंतर अजून जाती राज्यस्तरीय आयोगांनी मान्य केलं, महाराष्ट्रात केल्या, अन्य अनेक ठिकाणी केल्या, कारण महाराष्ट्रात 272 होते, ते आता 380 झालेले. मुळात संख्या जवळपास 4000च्या आसपास आहे. आणि रोहिणी आयोगाने असं सिद्ध केलं की OBC मधल्या काही पुढारलेल्या जाती, 25% अशा जाती आहेत की त्याच आरक्षणाचा लाभ घेतात आणि 1000 अशा छोट्या छोट्या जाती आहेत ज्या OBC आहेत पण त्यांना अजून शिक्षणात प्रतिनिधित्व नाही, राजकारणात प्रतिनिधित्व नाही, त्यांना कसलाच लाभ होत नाही. आणि म्हणून केंद्र सरकारकडं आता OBCचं 4 कप्प्यामध्ये विभाजन करायचंय त्यांना. जर 4 कप्प्यामध्ये विभाजन झालं म्हणजे होणारच आहे, कारण रोहिणी कमिशन नेमलंच त्यासाठी होतं की जे छोटे छोटे जाती आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही, त्यांना संधी मिळत नाही, आरक्षणाचा लाभ मिळत नाही. मग 4 कप्पे झाले तर महाराष्ट्रात 19% आरक्षण आहे OBCचं, बाकी NT VJNTचं आहे. जर ते विभाजन झालं तर मला धोका असा वाटतो की ते 4-5% पेक्षा जास्त असणार नाही. पुढारलेल्या जातीमध्ये जर मराठा समाजाला सरसकट घातलं कुणबी बरोबर तर ते 5-5.5 किंवा 4-4.5 असेल, ज्याच्यामध्ये माळी समाज असेल, कुणबी असेल, मराठा असेल, लेवा पाटील असतील, वाणी असतील, तर हे त्याच OBC मधले उच्च, त्यामुळे ती संधी फार मिळणार नाही. त्याच्यापेक्षा 10% OBCला 10% EWSचं आरक्षण आहे, हे जास्त फायदेशीर दिसते मला.
पण मग दादा, दुसऱ्या बाजूला अनेक तरुण या मराठा आंदोलनामध्ये सामील झालेले असतात. अनेक तरुणांच्या भावना आहेत की आम्हाला या आरक्षणाचा फायदा मिळेल, नोकरीसाठी फायदा मिळेल. पण केंद्र सरकार, राज्य सरकार आपण बघितलं तर नोकऱ्यांच्या संदर्भातला आरक्षणाचा पर्सेंटेज जो आपण बघितलं, कॅल्क्युलेट केला तर तो किती असेल?
नाही, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे अगदी नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद. लक्षात घ्या की या देशामध्ये 140 कोटी लोक राहतात. ते 140, 142. आता आपण जगामध्ये लोकसंख्येमध्ये 1 नंबर आहोत, चायनाच्या पुढे गेलोय. भारतामध्ये 3.7%, 3.7% फक्त सरकारी नोकऱ्या आहेत. त्याच्या म्हणजे सुपर क्लास 1 पासून ते अंगणवाडीच्या शिक्षकापर्यंत ज्यांना ज्यांना सरकारकडून पैसे येतात असे फक्त 3.7% लोक लाभधारक आहेत. म्हणजे ते फार तर फार 4-4.5 कोटीच्या वर जात नाही. एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये एवढ्याच नोकऱ्या आहेत, 3.7. दुसरी गोष्ट, सरकार या देशामध्ये 91ला जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण आलं. त्यामुळं तुम्हाला माहिती आहे की कोल माइन्स विकल्या गेल्या, मिल्स विकल्या गेल्या, कापड मिल, किंवा आता रेल्वेचा त्यांनी अदानीला सगळे रेल्वे स्टेशन्स दिले, एअरपोर्ट्स दिले, त्याच्यानंतर शिपिंग कॉर्पोरेशन दिलं, आता LICचा नंबर आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीयकृत बँका त्यांच्या ज्या काय आहेत त्या, म्हणजे हळूहळू सगळं खाजगीकरण होणार, म्हणजे सरकारच्या नोकऱ्या कमी कमी होत जाणार. म्हणजे आता ज्या खाजगी क्षेत्रामध्ये आपल्याला स्पर्धा करायची ती तिथं मेरिटवरच करावं लागेल, त्याला काही पर्याय नाही. त्यामुळे सरकारकडे नोकऱ्या हळूहळू कमी होत आहेत, कारण आपण कायदा स्वीकारलेला आहे, जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण. खाजगीकरण हा शब्द महत्वाचा आहे. त्यामुळे सरकार मिनिमम गव्हर्नन्सकडे चाललं. मिनिमम गव्हर्नन्स हे सरकारचा हस्तक्षेप कमीत कमी असेल, कारण आपण आता जगाबरोबर स्पर्धा करायला लागलो. बदललेलं जग वेगळं आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यात जवळचा देश जर बघितला UAE, त्याच्यामधलं दुबईचा विकास जर बघितला 1970 पासून तिथं 1971ला स्वतंत्र झालं UAE, तेव्हापासून 30-40 वर्षामध्ये त्यांनी केलेली प्रगती असेल, किंवा सिंगापूर आपल्या दक्षिणेला आहे, तर हे देश विकसित झाले, हे जागतिकीकरणाचा मोठा परिणाम आहे. भारतामध्ये वेगवेगळे उद्योग आले, वेगवेगळे उद्योग विकास करायला लागले. आपल्याकडे दोन प्रॉब्लेम दिसतात मला. एक तर सरकार कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती करायचा प्रयत्न करते, तहसीलदार भरती करायचा प्रयत्न आहे. केंद्र सरकारने तर 80 ब्युरोक्रॅट्स ज्यांनी UPSCची परीक्षाच दिलेली नाही अशा लोकांना समावेश करून घेतला, कारण प्रशासन प्रगल्भ असलं पाहिजे, मेरिटच्या जोरावर त्यांनी घेतलेले. त्यामुळं धोका निर्माण काय झाला, एकीकडे सरकारकडे नोकरी नाही, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ताटात काहीच नाही आणि OBC आणि मराठ्यांमध्ये वाटणीसाठी भांडण आहे. मला असं वाटतं की सरकारने मध्यस्थी करावी, OBCचे प्रमुख नेते आणि मराठा आंदोलनातले प्रमुख नेते यांना एकत्र बसवावं आणि हा सामाजिक जो तेढ निर्माण व्हायला लागलेला आहे तो पहिल्यांदा मिटवला पाहिजे, कारण समाजाची सामाजिक वीण उसवता कामा नये. कारण बहुजन समाज हा शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचारच आहे. आज ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप नेते एकमेकावर करतात, ते मला पटत नाही, कारण मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस मागणी झालीच होती ना, पण ते शांततेचे मोर्चे होते.
त्याच विषयाकडे दादा येणार होतो मी. खरं तर आपण जर गेल्या काही दिवसांपासून बघितलं तर राज्यातले मंत्री असतील, नेते असतील, सातत्याने त्यांच्याकडून मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई, त्यांच्या भाषणातनं येणारे वक्तव्य हे दिसून येतात. सामाजिक सलोखा कुठेतरी आपल्या राज्याचा एक संस्कृती होती, ती आता कुठेतरी ढासळत चालली आहे. त्या सामाजिक सलोखा बिघडत चाललाय असं वाटतंय?
नाही नाही, निश्चितच धोका प्रचंड आहे. म्हणजे मी गेली 8 दिवस जी काही माहिती गोळा करतोय, तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की अगदी शाळेमध्ये श्रीगोंद्याला आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला सांगितलं की 6वीच्या वर्गामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा मुलांमध्ये संघर्ष झाला. म्हणजे गावागावातल्या शाळांमध्ये ओबीसी आणि मराठा हे जे दोन गट पडलेत, मग नुसतं शाळा आहे का, कॉलेज झाले, UPSC MPSCची परीक्षा देणारे पुण्यातले विद्यार्थी झाले, सरकारी कार्यालयामध्ये झाले, हे बरोबर नाही. कारण या देशाच्या राज्यघटनेतील समता ही महात्मा फुलेंनी दिली, शाहू महाराजांनी बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय आणि स्वातंत्र्य हे शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतनं आलेले. या राज्यघटनेचा आकार महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा आहे. बहुजन समाजामध्ये एकोपा राहायला पाहिजे. निश्चितच हक्क मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे लोकशाहीमध्ये, परंतु बोलण्याचं लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे हे पण गोष्ट खरी आहे, पण त्याला पण मर्यादा आहे. त्यांनी कुणी दुखावलं जाऊ नये, त्यातनं संघर्ष उभा राहू नये. 24 डिसेंबर नंतर महाराष्ट्रात दंगली होतील का असं पोलीस प्रशासन मला सातत्याने बोलून विचारते. मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे आणि संभाजी ब्रिगेडचं आक्रमक रूप यापूर्वी पाहिलेलं आहे, त्यामुळे मला सतत चौकशीला समोर जायला लागते. त्यांना असं वाटतं की गावागावात जे आता वातावरण बिघडलेलं आहे, तर मला असं वाटतं की न्यायी हक्क मागण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु सरकारने आता जबाबदारी पार पाडली पाहिजे. कारण एक तर पहिली गोष्ट, सरकार खोटं बोलतंय आम्ही आरक्षण देऊ म्हणून. दुसरी गोष्ट, सरसकटची मागणी माझी आज अभ्यासाअंती माझं मत असं आहे की ते शक्य नाही, कारण मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध होत नाही. मग ते ओबीसी जाण्यासाठी बी सिद्ध करावं लागतोय, SEBCचं आरक्षण टिकवायला पण सिद्ध करावं लागतोय. त्या काही कायदेशीर मर्यादा आहेत आणि सरकारने आता खरं बोलायला शिकलं पाहिजे. सरकार सरळ सरळ खोटं बोलते आणि त्याचा परिणाम हा ओबीसी विरुद्ध मराठा या सामाजिक वीण उसवण्यापर्यंत गेलेला आहे. प्रचंड दुखवलेला आहे ओबीसी समाज आणि मराठा समाज सुद्धा. त्याला आशा निर्माण केल्या जातात. काय झालं, नारायण राणे समितीतनं आशा निर्माण झाली, ती फॉल्ट ठरली. त्याच्यानंतर गायकवाड आयोगाने आशा निर्माण केली, ती फॉल्ट ठरली. आणि ज्यांना त्या दोन्हीमध्ये ESBC आणि SEBC मध्ये ज्यांना नेमणुका झाल्या, आजही त्यांना सरकारच्या नोकरीमध्ये सामावून घेण्यात आलेलं नाही. ESBCचे पण मुलं आज लटकून आहेत, SEBCचे पण लटकून आहेत. आणि परत आता फेब्रुवारी महिन्यामध्ये जर नवीन काही त्यांनी केलं, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे घडलेलं आहे, म्हणजे मागं 2014ला घडलं, त्याच्यानंतर 2019ला घडलं, म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आता 2024ला निवडणूक आहे, निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाला असं 50% वरचं आरक्षण दिलं जाईल आणि परत त्याची फसवणूक होईल. आता मराठा समाजाने स्वतः समजून घेतलं पाहिजे. मला सरकारला एक विनंती आहे, की जे छत्रपती शाहू महाराज आपल्या करवीर संस्थांमध्ये 23% शिक्षणावर खर्च करत होते. नेमकं काय झालंय की शिक्षण महागलेलं आहे आणि आरक्षण मागण्यामागचं मूळ कारण जी दोन आहेत, एक नोकरी आहे सरकारमधली जी मुळातच आता मिळणं अवघड आहे, नाही, नोकऱ्याच नाही आहेत आणि भरायचं म्हटलं तर कंत्राटी पद्धतीने खाजगी. आता नेमकं आरक्षणातनं लाभ काय मिळणार आहे तर शिक्षणाचं. तर शिक्षणाचं काय झालं, आपण 1983ला कायदा केला खाजगीकरणातनं, त्यातनं सिम्बॉयसिस कॉलेज आलं, DY Patil आलं, भारती विद्यापीठ आलं, JSPMS आलं, अनेक म्हणजे आता 200 कॉलेजेस खाजगी आहेत, इंग्लिश मीडियम खाजगी शाळा आल्या तालुका लेवलवर. तर ह्यांना आता अनुदानित केलं पाहिजे पहिली गोष्ट. आणि सरकारच्या मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डिप्लोमा कॉलेज असेल, अन्य कुठलंही कॉलेज ज्याचं फी स्ट्रक्चर हे सरकारच्या पेक्षा 5 पट जास्त आहे, म्हणजे जर 20,000 रुपये इंजिनिअरिंग कॉलेजला गव्हर्नमेंट कॉलेजला भरावं लागत असेल तर 1 लाख रुपयाची इंजिनिअरिंग कॉलेजची फी आहे. तर हे फीचं स्ट्रक्चर रिवाईज केलं पाहिजे. सरकारमधल्या कॉलेजचं आणि खाजगीचं फी स्ट्रक्चर एक केलं पाहिजे आणि गव्हर्नमेंट एडेड म्हणजे त्यांना अनुदान देऊन त्या सगळ्या शिक्षण संस्था वाचवल्या पाहिजे. आपल्याला एक माहिती पुरवतो की गेल्या वर्षी खाजगी शिक्षण संस्थेमध्ये म्हणजे इंजिनिअरिंगला एकट्या 20,000 जागा मोकळ्या राहिल्या, म्हणजे 60% जागा भरल्या गेल्या. म्हणजे त्या खाजगी शिक्षण संस्था तरी टिकतील का? मोडकळीस यायला लागल्यात. 80% खाजगी शिक्षण संस्था विकायला आहेत. सरकार याच्यावर कधीतरी विचार करणार आहे का नाही? खाजगीकरणाकडे आपण का गेलो? तर खाजगीकरणाकडे याच्यामुळे गेलो आपण की सरकारकडे त्यावेळेस 83 साली पैसे नव्हते नवीन कॉलेज काढायला, ते चालवायला, म्हणून खाजगीकडे गेलो. आता खाजगी टिकवायचं असेल तर मला एक गोष्ट नमूद करायची की सरकारचं बजेट आता 6 लाख कोटीवर गेलेलं आहे. GST आपल्याला मिळायला लागल्यानंतर ते 6 लाख कोटीवर गेले, जे 3.5-4 लाख कोटीचं होतं. म्हणजे आता सरकारकडे पैसा प्रचंड आहे आणि मला असं वाटतं की शिक्षणाचं बजेट कमीत कमी आता 5 ते 6% केलं पाहिजे, जेणेकरून इंग्लिश मीडियमला जी मुलं जातात त्यांचं फी स्ट्रक्चरचं रिवाईज होईल आणि सरकारने अनुदान द्यायला सुरुवात केलं तर ते कॉलेज असतील, त्या शिक्षण संस्था असतील, त्याही टिकतील. म्हणून जे आपल्याला राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारामध्ये आलेले अन्न, वस्त्र, निवारा याच्याबरोबर आरोग्य आणि शिक्षण, ज्या ज्या देशांनी शिक्षणावर खर्च केला ते देश विकसित झाले. चायना हा 1990ला GDP मध्ये आपल्यापेक्षा मागं होता, व्हिएतनाम गरीब देश होता. आज भारतापेक्षा चायनाचा आणि व्हिएतनामचा दरडोई उत्पन्न, एक लक्षात घ्या, 5वी जगातली इकॉनॉमी हे बोगस आहे, हे खोटं आहे, लक्षात ठेवा, ती फसवणूक आहे. दरडोई उत्पन्न कोणाचं जास्त आहे, म्हणजे मानसी उत्पन्न जास्त कोणाचं आहे, तर व्हिएतनाम सारख्या गरीब देशामध्ये $4,000 पर कॅपिटा इन्कम आहे आणि आपल्याकडे $2,000 आहे. म्हणजे आपल्याकडे इतकी गरिबी आहे, आपण ती झाकायचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत शिक्षण दर्जेदार आणि माफक दरात मिळणार नाही, आणि त्याचबरोबर माझी सरकारला विनंती आहे, आम्ही ते निवेदन करतोय त्यांना की 11वी आणि 12वीला जसं भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका या तत्वावर स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस केले होते, म्हणजे कौशल्य विकासचे, आणि कौशल्य विकासचे कोर्सेस जे 27 कोर्सेस आहे, म्हणजे वायरमॅन असेल, मोटर मेकॅनिक असेल, टेलिफोन रिपेअर असेल, मोबाईल रिपेअर करणार असेल, एनिथिंग की ज्याच्यातनं त्याला कौशल्य प्राप्त होईल, स्किल तयार होईल. आता सुदैवाने तुम्हाला माहिती आहे की सिम्बॉयसिस स्किल युनिव्हर्सिटी तयार झाली, तिला युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला आणि अनेक कोर्सेस आहेत तुम्हाला सांगतो, आणि त्याला खूप संधी आहे. आणि देशात जॉब नसतील तर जगभर जॉब देत. मी तुम्हाला सांगतो, आज जर्मनीला दर वर्षाला 5 लाख भारतीय लोक पाहिजेत कामासाठी, कारण तिथं ओल्ड एजची संख्या वाढली. जपानमध्ये 4.5-5 लाख पाहिजे. मी आपल्याला सांगतो की आम्ही जी चळवळ चालवते, अद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला, याच्या माध्यमातून 8,500 तरुण ITI म्हणजे स्किल डेव्हलपमेंट केलेले, हे गॅस च्या विषयावरती तिकडे गेले, म्हणजे वेल्डिंग, गॅस वेल्डिंगचे वगैरे. तर अशा प्रकारची मुलं परदेशात जायला लागलेत आणि चांगलं उत्पन्न मिळवायला लागलेत. मला अशी सरकारला विनंती केली पाहिजे की सरकारने पहिल्यांदा शिक्षणाचं बजेट वाढवलं पाहिजे आणि शिक्षण जे आहे सरकारने दिलेलं जे फीचं स्ट्रक्चर आहे ते खाजगी आणि सरकारच्या शाळा कॉलेजमधलं समान असलं पाहिजे, जेणेकरून आरक्षणाचा एक पहिला मुद्दा कुठल्याही जातीच्या मर्यादा न पाळता, कुठल्याही धर्माच्या न पाळता सगळ्यांना न्याय मिळेल. कारण मी तुम्हाला सांगतो की मुस्लिम समाजाला 5% आरक्षण पृथ्वीराज चव्हाण सरकारने दिलं होतं, त्यातलं नोकरीचं रद्द करून हायकोर्टाने शिक्षणातलं 5% मान्य केलं होतं. म्हणजे शिक्षण मुस्लिम समाजाला दिलं पाहिजे अशा प्रकारचा हायकोर्टाचा निर्णय होता. म्हणजे शिक्षण ही मूलभूत गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गंमत म्हणून सांगतो की आपल्याकडं प्रौढ शिक्षणावर खर्च करतात, मुळात ते शिकून अक्षर ओळख होती, वाचायला लागतात, लिहायला लागतात. दुसरं, महिला सक्षमीकरणासाठी आपण 100% महिलांना मोफत शिक्षण देतो. पण एक लक्षात घ्या, महिलांची एकूण नोकरीमधली किंवा उद्योगातली संख्या बघितली तर ती 1.5-2% सुद्धा नाही. दुसरीकडे जे तरुण शिकू इच्छितात, या देशामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू इच्छितात, नोकरी करू इच्छितात, घर कुटुंब चालू इच्छितात, या देशाची प्रगती करू इच्छितात, त्याच्यात अर्थकारणात भर टाकू इच्छितात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.